नमस्कार, मी Varsha Jejurkar घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला सभा महिला सभा ही कुणाची असते, ती कधी घ्यायची असते, ती कुठे घ्यायची असते, तिला कोरम आवश्यक असतो का, तिचे अध्यक्ष कोण असतात आणि महिला सभेत जे ठराव होतात ते कुठे संमत केले जातात, नंतर फायनली ते कुठे पाठवले जातात, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि महिलांना जास्तीत जास्त या महिला सभेमध्ये कसं आपल्याला सहभागी करून घेता येईल, गाव विकासाच्या प्रक्रियेत महिलांची संख्या कशी जास्तीत जास्त आपल्याला वाढवता येईल, या दृष्टीने काय अभिनव उपक्रम, काय नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, एकोणावीसशे त्र्याण्णव साली त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली आणि या घटना दुरुस्तीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं आणि महिलांची जास्तीत जास्त संख्या आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये दिसायला लागली. तर बघा, ही एक जमेची बाब झालेली आहे. परंतु हे सगळं होत असताना आपण म्हणतो आहे की महिला सक्षमीकरण होत आहे, आपण महिला सगळ्याच क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहेत. असं असताना देखील आपल्या गावखेड्यातील, पाड्यातील, वस्तींवरील महिला बघा तुम्ही, त्या फारशा घराच्या बाहेर येताना दिसत नाही आणि ग्रामसभेमध्ये बोलणं तर ही लांबचीच गोष्ट आहे. तर मग या महिलांना आपल्याला गावाच्या विकासाच्या प्रक्रियेत सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यासाठीच महिला सभा ही अत्यंत गरजेची आहे. आणि महिला सभेला या महिला आल्या पाहिजेत, त्या बोलल्या पाहिजेत, त्या दृष्टीने आपल्याला काय उपाययोजना करता येतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महिला सभा म्हणजे काय, तर ग्रामपंचायत क्षेत्रातील, ग्रामपंचायत हद्दीतील सर्व महिलांची एकत्रित सभा म्हणजेच महिला सभा. तिला कायद्याने काय आधार आहे का, तर यस, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे एकोणसाठच्या कलम सात मधील पाच नुसार आपल्याला महिला सभा घेणं बंधनकारक आहे. तर ही सभा कधी घ्यायची असते, तर आपले ग्रामसभेच्या आदल्या दिवशी आपल्याला महिला सभा ही घ्यायची असते. ग्रामसभेपूर्वी आपण ही सभा घेऊ शकता. तर या सभेला कोरमची काही आवश्यकता असते का, तर नाही. महिला सभेला कोरमची कुठली अट नाही, त्यामुळे जितक्या महिला येतील त्या त्यांचं आपण स्वागत करून महिला सभेला आपण सुरुवात करू शकतो. तर पुढचा प्रश्न काहींच्या मनात असतो की महिला सभेचे अध्यक्ष कोण असतात, तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की जसे ग्रामसभेचे लोकनियुक्त सरपंच हे अध्यक्ष असतात, तसंच महिला सभेचे देखील अध्यक्ष हे सरपंच असतात. मग काहींचा प्रश्न असा असतो की महिला सभा ही फक्त महिलांचीच असते, मग तिथं पुरुषांचं काय काम, आणि जर पुरुष सरपंच असेल तर मग कसं महिला बोलतील. तर बघा, सरपंच हे पद आहे, तिथे महिला असो किंवा पुरुष असो त्यांना हे अध्यक्षपद आपल्याला द्यावंच लागतं. त्यामुळे असं काही नाही की पुरुष सरपंच असेल आणि मग त्यांना अध्यक्षपद द्यायचं नाही, तर कायद्याने जे आपल्याला बाबी सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला कराव्याच लागणार आहे. तर महिला सभेमध्ये महिला आल्यानंतर त्यांनी जे काही प्रश्न मांडलेले आहेत तर ते सर्व आपण लिहून त्यामधील जे काही मुद्दे असतील, समजा दारूबंदीचा असेल, गुटखाबंदीचा असेल, प्लास्टिक बंदीचा असतील, जे काही महिलांचे आरोग्य, शिक्षण, रोजगार, पाणी पुरवठा, स्वच्छता या संदर्भातली महिलांचे जे पण काही प्रश्न असतील ते आपण लिहून घेतले पाहिजे आणि आपल्या ज्या ग्रामसभा होतात त्या ग्रामसभांपुढे सरपंचांनी ते प्रश्न मांडले पाहिजेत की महिला सभेमध्ये हे प्रश्न आलेले आहेत आणि त्यावरती विचारविनिमय करून तो ठराव आपल्याला संमत करायचा असतो. आता महिला सभा ही कोणत्या वेळेत घ्यावी, तर महिलांच्या वेळेनुसार आपण दिनांक, वेळ, वार आपण हे ठरवू शकता. आदल्या दिवशी घ्यायची असते हे मान्य आहे, परंतु एखाद्या वेळेस जर महिलांनी मागणी केली या दिवशी घ्या, म्हणजे ग्रामसभेपूर्वी जर महिलांनी सांगितलं की सकाळी लवकर घ्या तर आपण लवकर पण घेऊ शकतो. महिलांनी सांगितलं की आम्हाला दुपारून वेळ असतो तो दुपारी घेऊ शकतो. महिलांच्या वेळेनुसार त्यांचं घरकाम, त्यांची शेतीची कामं वगैरे हे सांभाळून आपल्याला महिला सभा ही त्यांच्या वेळेनुसार घ्यायची आहे. आता महिला सभेचा आपण अजेंडा काढला, महिला सभेमध्ये सर्वांना आपण मेसेजेस केले किंवा अजेंडा सार्वजनिक ठिकाणी टाकून दिला, पण तरीसुद्धा महिला या येत नाहीत महिला सभेमध्ये, असं बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. तर त्यासाठी काय करता येईल, तर त्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवता येतील. आता बघा, जानेवारी महिना आहे आणि मकर संक्रांत पण झालेली आहे, तर हळदी कुंकूसारखे उपक्रम आपल्याला राबवता येतील. महिलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा आपल्याला घेता येतील. त्यानंतर एका आपल्याच महाराष्ट्रातील लिंगाळी ग्रामपंचायतीने सासू सुनेंचा मेळावा आयोजित केला. जर एखादी सून आपल्या सासूला जर त्या सभेला घेऊन आली तर तिला बक्षीस देण्यात येईल असं त्यांनी विशेष असा अभिनव उपक्रम राबवला. तर असे देखील उपक्रम आपल्याला राबवता येतील. सासू सुनांचा संवाद घेता येईल, त्यांच्या स्पर्धा आपल्याला आयोजित करता येतील. त्यानंतर पूर्वी बघा, लग्न हळद काही असेल तर आदल्या दिवशी अक्षदा या प्रत्येक घरोघरी जाऊन दिल्या जात असेल, त्यांच्या दारावरती त्या अक्षदा दिल्या जात असत आणि सांगत की उद्या आमच्याकडे हळद आहे, लग्न आहे, तर या. तर तसं देखील आपल्याला एक उपक्रम आपल्याला राबवता येईल. प्रत्येक गृहभेटी आपल्याला देता येतील. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपल्याला सांगता येईल की उद्या महिला सभा आहे, महिलांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा होणार आहे, तर तुम्ही आवर्जून या. तर असा आपल्याला एक उपक्रम राबवता येईल. त्यानंतर प्रभात फेरी काढता येईल, मशाल फेरी काढता येईल. वेगवेगळे असे उपक्रम आपल्याला राबवून महिलांना जास्तीत जास्त आपल्याला या सभेमध्ये कसं आणता येईल यासाठी आपल्याला उपक्रम राबवायचे आहेत. त्यानंतर मुलीच्या जन्माचे स्वागत करणे, लेकीचं झाड म्हणजे मुलीच्या नावाची पाटी दरवाजावरती लावणे, असे पण उपक्रम आपण छोटे छोटे राबवून आणि जास्तीत जास्त महिलांचा सन्मान कसा होईल या दृष्टीने आपण आपल्या गावामध्ये उपक्रम राबवू शकता. त्या त्यातून पण महिलांचा महिला सभेला येण्याचा कल हा वाढत जाईल. त्यानंतर तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचं जयंती असते, बालिका दिन पण असतो आणि महिला मुक्ती दिन पण असतो. तर या दिवशी देखील आपल्याला जास्तीत जास्त महिलांना बोलून आणि हे दिन साजरे करता येतील. त्यानंतर आठ मार्च जागतिक महिला दिन असतो, या दिवशी देखील आपण महिलांना बोलू शकतो. त्यानंतर अठ्ठावीस चार अठ्ठावीस एप्रिल हा वर्ल्ड मेन्स्ट्रुअल हायजीन डे असतो, म्हणजे मासिक पाळी स्वच्छता दिवस म्हणून तो सगळीकडे पाळला जातो. मग या दिवशी देखील आपण महिलांना बोलून मासिक पाळीतील समज गैरसमज, त्यानंतर मासिक पाळीत काय काळजी घ्यायची आरोग्याची, तर या याच्यावरती आपण एखादे गायनोकोलॉजिस्ट बोलून आणि आपण एखादं त्यांचं मार्गदर्शनपर शिबिर आयोजित करू शकता. त्यानंतर महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर असतील तर ते पण आपण आयोजित करू शकता की जेणेकरून महिलांचा सहभाग वाढेल, त्यांचं आरोग्य पण चांगलं राहील. आता महिला सभेमध्ये कोणते विषय घ्यावेत यावरती पण बरीचशी चर्चा होत असते. तर महिला सभेमध्ये महिलांशी संबंधित सगळेच येतील. मग महिलांचं आरोग्य असेल, पोषण असेल, कुपोषण, ज्या महिलांची मुलं कुपोषित आहेत तर त्या महिलांना आवर्जून आपण बोलून तिथे अंगणवाडी सेविका, आशा सेविका, त्यानंतर आपण एखादे गायनोकॉलॉजिस्ट बोलून किंवा आपले पी एस सीचे जे डॉक्टर असतात त्यांना बोलून आपण त्यांच्या थ्रू एक समाज प्रबोधन करू शकतो. त्यांना आरोग्याविषयी काय काळजी घ्यायची याची माहिती आपण देऊ शकतो. त्यानंतर जे आहे महिलांचं वजन, उंची, बी एम I हे मग योग्य आहे की नाही आणि हे कसं तपासायचं हे देखील आपण एक शिबिर ठेवू शकतो. महिलांना जास्तीत जास्त आरोग्याविषयी आपण जागरूक करू शकतो. हेल्थ is wealth हा प्रश्न प्रत्येक महिला सभेमध्ये हा विषय आपण घेतलाच पाहिजे की महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न येतो शिक्षणाचा. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुलींचं शिक्षण पूर्ण होऊ दिलं जात नाही खेडेगावामध्ये आणि लग्न करून टाकतात. बालविवाह थांबवणे हे देखील आपण हा महत्त्वाचा विषय महिला सभेमध्ये घेऊ शकतो. दारूबंदी, दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. महिलांचं म्हणजे अक्षरशः महिलांना मानसिक आणि शारीरिक त्रास आणि आर्थिकसुद्धा हानी या दारूमुळे होत असते. तर दारूबंदीसारखे विषय देखील आपण या महिला महिला सभेमध्ये घेतो आणि महिलांनी मागणी केल्यानंतर दारूची दुकानंसुद्धा बंद केली जाऊ शकतात. महिला ग्रामसभेत जर महिलांनी जर ठराव केला तर दारूची दुकानं देखील बंद होतात. तर इतकी ताकद या महिला सभेमध्ये असते, त्यामुळे असे विषय आपण या महिला सभेमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो सुरक्षिततेची हमी. बघा, आपल्या गावातील गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन असो, कोणी पण असो किंवा किशोरवयीन मुलगी असो, तर तिला गावामध्ये सुरक्षित वाटलं पाहिजे. तिला गावामध्ये सुरक्षित वातावरण तयार करून देणं हे आपलं सर्वांचं काम आहे, प्रशासनाचं पण आणि पदाधिकाऱ्यांचं पण. तर सुरक्षिततेची हमी, मग ते सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणकोणते कायदे आहेत, कलमं आहेत, ते आपण महिला सभेमध्ये त्यांना सांगू शकतो की महिला मदत कक्ष असतो, त्यानंतर महिलांसाठी स्वतंत्र एक नोंदणी कक्ष असतो, तक्रार निवारण कक्ष असतो, त्यानंतर तात्काळ मदत एकशे बारा शंभर या टोल फ्री क्रमांकावरती तुम्ही जर फोन केला तर तुम्हाला तात्काळ मदत उपलब्ध होऊ शकते, हे आपण महिला सभेमध्ये त्यांना सांगू शकतो. नंतर महिला बीट मार्शल, पेट्रोलिंग, रात्रीच्या वेळी गस्त घालणारे जे असतात पोलीस, तर महिला पोलीस देखील तिथे उपस्थित असतात, हे आपण त्यांना सांगू शकतो. नंतर समुपदेशन व मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं आहे. आजकाल बघा सोशल मीडियामुळे पण बरेच कुटुंबांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपण काउन्सिलिंग करून त्यांच्यामध्ये एक समेट घडवून आणू शकतो. एखादी लेडी काउन्सिलर असेल तर किंवा कोणी कायदेतज्ञ असतील तर त्यांना आपण गावात आयोजित करून त्यांचं एक शिबिर घेऊ शकतो आणि जे काही वादविवाद होत आहेत ते आपल्या गावातील गावातच आपण सामोपचाराने मिटवू शकतो. त्यानंतर आहे महिलांसाठी जे महत्त्वाचे कायदे आहेत बघा, I P C भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोपन्नमध्ये महिलांशी गैरवर्तन केलं, महिलांची छेडछाड केल्यास तर त्यावरती एफ आय आर दाखल होतो, हे आपण महिलांना सांगू शकतो. त्यानंतर तीनशे चोपन्न ए डीमध्ये आहे लैंगिक छळ. तर लैंगिक छळाविषयी बऱ्याचदा महिला बोलतच नाही, म्हणजे वर्किंग वुमन असो किंवा गृहिणी असो तर त्या आपली बदनामी होईल किंवा मग आपले नोकरीवरून काढून टाकतील किंवा घरात गृहिणी जर असेल तर मग माझी नाचक्की होईल सगळीकडे, मला घरचे स्वीकारणार नाहीत किंवा मग माझ्या बाबतीत हे असं झालं, मी कसं बोलू, तर म्हणजे याविषयी महिला बोलतच नाही. तर वर्किंग वुमन असतील तर प्रत्येक कामाच्या ठिकाणी विशाखा समिती असते आणि घाबरायचं काही कारण नाही की माझं निलंबन करतील की मला नोकरीवरून काढून टाकतील. तर ही जी काही चौकशी असते ती पूर्ण गोपनीय असते, तुमचं कुठेही नाव येत नाही, परंतु तुम्ही बोललं पाहिजे, पुढं आलं पाहिजे आणि आपल्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तर त्याला आपण वाचा फोडली पाहिजे. नंतर I P C कलम पाचशे नऊ जे आहे, अश्लील शब्द, इशारे, हातवारे एखाद्याने केले तर त्यावरती देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. नंतर पाचशे सहा आहे धमकी देणे आणि तीनशे शहात्तर आहे बलात्कार, गंभीर गुन्हा आहे, तर याच्यावरती देखील म्हणजे तात्काळ एफ आय आर दाखल होते. तर अशा प्रकारचे गुन्हे आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये कुठे घडणार नाहीत या दृष्टीने आपण महिलांना सक्षम केलं पाहिजे आणि महिलांना याची जाणीव करून दिली पाहिजे की तुमच्यासाठी कायदे किती महत्त्वाचे आहेत. आणि जर एफ आय आर महिलांची नोंदवून घेतली नाही तर वरिष्ठांकडे दाद कशी मागता येईल, महिला आयोग असतात, तर त्याबद्दल देखील माहिती आपल्याला महिला सभेमध्ये द्यायची असते. त्यानंतर लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा याची देखील प्रत्येक महिलेला आपण माहिती देणं गरजेचं आहे. त्यानंतर महिलांसाठी हेल्पलाईन नंबर असतात, तर एकशे एक्क्याऐंशी हा आपला महाराष्ट्रातील महिलांचा हेल्पलाईन नंबर आहे. वन झिरो नाईन वन जो आहे तो महिला पोलीस आणि यांचा हेल्पलाईन नंबर आहे. एकशे बारा हा पण आपत्कालीन सेवा आहे. One zero nine one, one zero nine eight child helpline आणि महिला हेल्पलाईन नंबर हे आपल्या ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागात आपण लावले पाहिजे. महिलांना देखील आपण याबद्दल अवगत केलं पाहिजे. त्यानंतर महिला सभेमध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्याला घ्यायचा असतो तो म्हणजे एकल महिलांचे प्रश्न. बघा, समाजामध्ये एकल महिलांना अतिशय म्हणजे वाळीत टाकल्यासारखी वागणूक मिळत असते की आता सती जाण्याची प्रथा बंद झाली, पण त्यानंतर मात्र विधवा असेल तर तिने कुंकू लावायचं नाही, मंगळसूत्रे घालायची नाही, जोडवी घालायची नाही किंवा एखादं धार्मिक कार्य असेल, देवाची पूजा जरी असेल तर तिथे तिला थोडंसं बाजूला बसवलं जातं. हळद लावायचं जर असेल कार्यक्रम तर पहिले सुवासिनी हळद लावतात, मग विधवा महिला म्हणजे तिला शक्यतो येऊच दिलं जात नाही. तर हे जे प्रथा आहे याला कुठे कायद्याचा आधार नाही. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्याही कलमात असं दिलेलं नाही आहे की विधवा महिलांनी या अशा कार्यक्रमात सहभागी होऊ नये. तर तो समानतेचा जो आहे कलम चौदा ते सर्वांसाठी कायदा समान आहे. तर मग इथे ती एकल असो किंवा सुवासिनी असो, ती विधवा असो, घटस्फोटित असो, सर्व महिला समान आहेत आणि त्यामुळे सर्वांना समान वागणूक आपण दिली पाहिजे. हे आपण महिला सभेमध्ये हा विषय आपण घ्यायचा आहे. आणि महिलांसाठी आपण आता आपल्या जिल्हा परिषदेने नव चेतना अभियान देखील सुरू केलेलं आहे आणि ते आपण प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक महिलेपर्यंत आपल्याला ते पोचवायचं आहे. यत्र नार्यस्ते पूजन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे महिलांचा सन्मान होतो तिथे देवता वास करतात असं म्हणतात. त्यामुळे आपल्याला महिलांना सन्मान पण द्यायचा आहे. महिला ही देवी पण नाही आणि महिला ही पायातील चप्पल पण नाही, तर ती समान आहे आणि तिला सम समान वागणूक द्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला महिला सभेमध्ये जास्तीत जास्त महिलांना आमंत्रित करायचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महिलांना नम्र आवाहन करते की आपण देखील आपल्या ग्रामपंचायतीची ज्यावेळेस महिला सभा होईल त्यावेळेस आवर्जून उपस्थित राहा. आपले जे काही प्रश्न असतील, वैयक्तिक असो, सार्वजनिक असो, कुठले प्रश्न असतील तर गप्प बसू नका, बोलायला घाबरू नका, मनमोकळेपणाने संवाद साधा. महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबत आपण बोललो. शिक्षणाच्या बाबतीत बघा, लग्न झाल्यानंतर बऱ्याचशा महिलांचं असं असतं की लग्न झालंय, आता मी घरीच बसणार, आता माझं करिअर संपलं किंवा मूल झालं, आता मी काही करू शकत नाही, आता मला मुलंच सांभाळायचं आहे. तर असं काही नाही, तर तुम्हाला लग्नानंतर देखील करिअर करता येतं. वाय सी एम सारखे विद्यापीठ आहेत जे तुम्हाला घर सांभाळून पण तुम्हाला शिक्षण पूर्ण करता येईल, नोकरी करता येईल. तर फक्त तुमच्यात थोडासा आत्मविश्वास तुम्ही जागरूक ठेवा आणि आर्थिकदृष्ट्या आपल्याला सक्षम होता येईल. तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हा मुद्दा आपल्याला महिला सभेत घ्यायचा आहे. आपले जे काही बचत गट आहेत ते ॲक्टिव्ह करायचे आहेत. सर्व बचत गटांना आपल्याला काही ना काही रोजगार द्यायचा आहे त्यांच्या गुणवत्तेनुसार. तर बघा, काहींमध्ये कुकिंगची आवड असते, पण बघा पीक तर तिथं विकत नसतं, म्हणजे काही तुम्ही जे पण काही प्रॉडक्ट बनवता ते तुमच्या गावात खपत नाही, हे तुमचे प्रश्न आहेत, हे आम्हाला मान्य आहे. परंतु त्यानुसार पॅकेजिंग, ब्रँडिंग आणि मार्केटिंग याचं देखील आपण प्रशिक्षण आपल्या महिला सभेमध्ये महिलांना देणार असतो. परंतु आपण आधीच मैदानात उतरण्याच्या आधीच आपण हरतो, मनातूनच आपण लढाई हरलेलो असतो की हे होणार नाही, हे कोण घेणार आहे. त्यामुळे असं आत्मविश्वास तुम्ही हरवू नका आणि जे काही बचत गट काही पण प्रॉडक्ट बनवत आहे तर त्याचं जास्तीत जास्त मार्केटिंग करायचं. आणि नाविन्यपूर्ण आपल्याला काय आहे, आपल्यात कोणती कला आहे, आपल्यात आपल्याला कुकिंग येत आहे का किंवा फॅशन डिझायनिंगचं काही येत आहे का किंवा मेकअपचं काही येत आहे का, तर ते काही पण तुम्ही म्हणजे प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही कला असते आणि ती आपल्याला बाहेर काढायची आहे आणि महिलांना जास्तीत जास्त आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं आहे. बरेचसे पालक जे असतात की मुलीचं लग्न लवकर लावून देतात, चांगलं गर्भश्रीमंत कुटुंब बघतात, परंतु नंतर मग खूप पश्चातापाची वेळ येते त्यांना की मुलीला जर लग्नाऐवजी आपण जर तिचं शिक्षण पूर्ण केलं असतं, तिला स्वतःच्या पायावर उभी केली असती तर आज तिला असं म्हणजे परावलंबी आयुष्य जग जगायची वेळ आली नसती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पण हे सांगायचं आहे की प्रत्येक मुल मुलीचे जे काही पालक आहेत तर त्यांनी मुलीच्या लग्नाची घाई न करता तिच्या शिक्षणाची आणि करिअरची तिला पूर्ण संधी द्या आणि ती स्वतःच्या पायावरती उभी राहिल्यानंतरच तिचा लग्नाचा विचार करावा. तर बघा, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं, जिभेवर ताबा सर्व सुखदाता, वाणी पाणी नाणी नासू नये. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.